रशिया व दुबईत आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यश मिळवणारे देऊळगाव साखरशहाचे सुपुत्र आरुष व विराज यांच्या पाठीवर आमदार संजय गायकवाड यांची कौतुकाची थाप. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील देऊळगाव साखरशा येथील भूमिपुत्र ॲडव्होकेट श्री शैलेशजी गायकवाड यांचे पुत्र चिरंजीव विराज व आरुष हल्ली मुक्कामी बुलढाणा स्थित असून रशिया येथील मास्को, दुबई शहरात नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय फिटनेस एरोबिक तसेच सीव्हीएसई आर्टिक जिम्नॅस्टिक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश संपादन करत ब्रॉन्झ मेडल व गोल्ड मेडल प्राप्त केल्याबद्दल बुलढाणा येथे राहत असलेली लक्ष्मी अर्बनचे उपाध्यक्ष शैलेश गायकवाड यांचे पुत्र चिरंजीव आरुष व विराज गायकवाड यांच्या पाठीवर आमदार संजय गायकवाड यांनी कौतुकाची थाप दिली आहे. आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या हस्ते शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय, बुलढाणा येथे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी दोन्ही खेळाडूंचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले, तसेच त्यांच्या पुढील क्रीडा कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी बोलताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की, बुलढाणा जिल्ह्यातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळत असल्याने संपूर्ण जिल्ह्याचं नावलौकिक वाढतोय. अशा व्यक्ती खेळाडूंना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी येत्या काळात बुलढाणा शहरातील प्रशस्त व सुंदर सुसज्ज जिम्नॅस्टिक हॉलसाठी 1 कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. प्रसंगी ॲडव्होकेट शैलेश गायकवाड, एनआयएस प्रशिक्षक राहुल पोहुलकर, प्रशांत चाफेकर, राज खिल्लारे, श्रीकृष्ण शिंदे, निषाद निर्मुले, ज्ञानेश्वर खांडवे यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, प्रशिक्षक, खेळाडू व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार सोहळ्यामुळे दोनही खेळाडूंचा उत्साह वाढला असून भविष्यातही देशासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर पदके मिळवण्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मेहकर तालुका प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.